Pratiksha's cooking pointमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजचा स्पेशल मेन्यू म्हणजे अंडा मसाला. घरच्या घरी बनवला पण टेस्ट एकदम 5 स्टार. कांदा, मसाला, थोडं झणझणीत तडका आणि उकडलेली अंडी, बस. हा सुगंध आणि हा रंग पाहूनच तुम्हाला भूक लागेल. जर तुम्ही अंडा लवर असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघाच. तर चला लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. अशा प्रकारे आपल्याला अंडी उकडून घ्यायची आहे. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघता आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. फोडणीसाठी आपल्याला बारीक कापलेला कांदा घ्यायचा आहे. वाटणासाठी आपण अद्रक, लसूण आणि मिरची घेणार आहोत. छान आपल्याला याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. कढई छान आपण गरम करून घेणार आहोत आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेलसुद्धा हाय फ्लेमवर मस्त आपण कडकडीत गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला बारीक कापलेला कांदा टाकायचा आहे. व्यवस्थित सोनेरी रंग येईपर्यंत कांदा छान आपण परतून घेणार आहोत. कांदा छान परतला की त्याचा फ्लेवर अजून खुलतो. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करत जा. लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब हे सर्व विनामूल्य आहे. तर या महाराष्ट्रातल्या मुलीला तुम्ही प्रेम आणि सपोर्ट द्या. आता आपल्याला त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची आहे. एक मोठा चमचा आपण घरगुती आगरी कोळी मसाला टाकणार आहोत. एक मोठा चमचा आपल्याला गरम मसाला टाकायचा आहे. मी एव्हरेस्टचा गरम मसाला वापरला आहे. तुम्ही तुमच्या आवडीचा कोणताही गरम मसाला वापरू शकता. मसाले परतताना फ्लेम आपण लो किंवा मीडियम ठेवणार आहोत. छान व्यवस्थित आपल्याला मसाला परतून घ्यायचा आहे. मस्त छान रंग आला आहे मसाल्याचा. आता आपल्याला त्याच्यामध्ये तयार केलेली पेस्ट टाकायची आहे. छान ही पेस्ट आपण कच्चा वास जात नाही तोपर्यंत व्यवस्थित परतून घेणार आहोत. सुगंध आला ना म्हणजे मसाला एकदम भारी आपला परतून झालेला आहे. हा अंडा मसाला तुम्ही तांदळाची भाकरी, चपाती, रोटीसोबत खा, खूप भारी लागतो. जे अंडा लवर आहेत, जे नॉनव्हेज प्रेमी आहेत त्यांनी ही रेसिपी जरूर ट्राय करा. लहान मुलंसुद्धा आवडीनं खातील अशी भन्नाट रेसिपी आहे. आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया म्हणजे ग्रेव्ही आपली एकदम छान होईल. छान एकजीव करून घ्यायची. आता फ्लेम आपण हाय ठेवणार आहोत. मस्त रंग आलाय बघा, एकदम धमाका. हा रंग पाहूनच तुम्हाला भूक लागली असेल ना. घरचा अंडा मसाला पण चव एकदम रेस्टॉरंट लेवलची.
एकदा हा अंडा मसाला तुम्ही ट्राय केला ना, तुम्हाला पुन्हा पुन्हा बनवावासा वाटेल आणि तुम्ही बाहेरचा अंडा मसाला खाणं विसरून जाल. आता तुम्हाला अंडा मसाला खाण्यासाठी कोणत्याही स्टॉलवर किंवा रेस्टॉरंटमध्ये जाण्याची आवश्यकता नाही. तुम्ही घरच्या घरी अशा प्रकारे झटपट अंडा मसाला बनवू शकता. आता आपण ती अंडी उकडलेली ती सोलून घेतली आहे, त्याला मधून असे कट्स दिले आहेत. ती अंडी त्या ग्रेव्हीमध्ये आपल्याला टाकून घ्यायची आहे. ती अंडी छान आपण ग्रेव्हीमध्ये एकजीव करून घेणार आहोत. मस्त ग्रेव्ही एकदम परतली की त्याचा फ्लेवर अजून खुलतो आणि जेव्हा मसाले एकत्र येतात ना तेव्हा त्याचा सुगंध अप्रतिम लागतो. अंडी टाकल्यावर ग्रेव्हीचा टेक्स्चर बघा एकदम रिच झालेला आहे. वा, रंग, सुगंध आणि चव तिन्ही परफेक्ट. आता आपण त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकणार आहोत. पुन्हा छान आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित अंड्याला मीठ लागलं पाहिजे. ही अंडा मसाल्याची प्लेट बघून कोणाचंही मन हरवेल. गरमागरम तांदळाच्या भाकरीसोबत हा अंडा मसाला एक नंबर लागतो. एकदा ट्राय करून बघा, पुन्हा तुम्ही बाहेरचं खाणं विसरून जाल. घरचं बनवलेलं पण टेस्ट एकदम 5 स्टार. छान तर्री आली आहे आणि घरभर सुवास दरवळला आहे. तुम्ही हा अंडा मसाला दुपारच्या जेवणात किंवा रात्रीच्या जेवणासाठी खास बनवू शकता. जबरदस्त दिसतोय अंडा मसाला. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे हा अंडा मसाला. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत आवडेल अशी भन्नाट रेसिपी आहे. घरच्या घरी बनवलेला अंडा मसाला आहे पण टेस्ट एकदम 5 स्टार सारखी. गरमागरम अंडा मसाला खाण्यासाठी तयार आहे. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत खूप खूप शेअर करा. रेसिपीला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.